ते मॅगझिन घ्या, आरोपी सापडला पाहिजे.
हा. हा.
ते पडलेलं मॅगझिन दिलं म्हणाले.
मॅगझिन त्याच्या हातात दिला.
बर.
हा.
हा.
तुम्ही पुढे राहा, मी राहतो मागं.
पत्रकार साहेब, नोंद घ्या.
कोण बोलतोय?
घेतली औरंगाबाद ऑडिशनला.
बरं.
हा.
मोठी घटना आहे.
बातमी.
शहरात कुठे?
सोन्याचं दुकान म्हणजे सगळं आउटअप झाला ना खाली.
हो, सोपं नाही ना.
कोण?
त्या
काय नाव आपलं?
माझं नाव राहुल बालाजी.
माणसाला उच्चांग यायला पाहिजे.
हा, इथं बसले काय मध्ये
आता
मड मड
आधी कॅबिनमध्ये,
ते मॅडम ते आमचे मेहुणे आहेत.
म्हणजे अं, फिर्याद कोणाच्या नावानं आहे?
पंपाच्या कॅबिनमध्ये.
अं, बालाजी मॅडम.
हा हा, इथं आपले ते वकील साहेबाचा पंप आहे ना, ते ते
मडचं सोनाचं चोरीचं म्हणल्यावर त्यांच्या लक्षात आहे.
कॉपी आहे ना.
जिल्हाध्यक्ष आपले. हा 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 जि- जिल्हाध्यक्ष साहेब.
आणि ते दिवसाची सहाची घटना, ठाण्याच्या बाजूला कोर्टाच्या ठाण्याच्या.
इथेच येणार होतो ताजमध्ये.
बर.
मेन बाबूरावजी आले तिथं प्लॅटफॉर्म थांबलो, मग बाबूरावजींना आम्ही बसलो.
हो.
ते म्हणले बा आता ते गेले असतील म्हणले.
होय.
धन्यवाद.
इथे फोन आमचा.
काय नाही बघा, तुमच्या शहरामध्ये आहे इथं ते काल जी घटना झाली ना मॅडची मॅडची मॅड मॅड ते हा, तर त्यामध्ये काहीतरी त्याच्याकडे रिव्हॉल्वर वगैरे होता म्हणा, ते आता तपासात तसं ते जरा बघा.
सो सोनार
बर, हो, जरा मदत करा, कारण ते गरीब माणसं आहेत आणि वचक राहिली पाहिजे आपली इथं प्रशासनाची, पोलीस प्रशासन.
मॅगझिन दिलं.
हां, नाही, हेही टाकला पाहिजे तुम्ही.
मॅगझिन दिली ना.
मॅगझिन ते मॅगझिन दिली म्हणते तुमच्याकडं मॅगझिन? पिस्तूल पिस्तूल पिस्तूल. चालते, जरा कसून तपास करा साहेब, त्याचा न्याय मिळावा यांना. Okay okay. अहो, तुमचं फोन जरी मिळाला तरी प्रेमाचा आहे ना देसाई, तुमचं फोन जरी मिळाला.
इकडून ते हे ठेवून दिलं.
संतोष माझा
दिलं ना तुम्ही या. खरे शिवसैनिक तर तुम्हीच आहे.
हो.
डबल रोल मध्ये असल्यामुळे जरा हे.
पत्रकार.
पहिला इथून सुरुवात. नाही नाही, स्वतःच आमची तिथंच चर्चा होती आता. भेटल्या भेटल्या.
मी म्हणलो, आम्ही भेटलो, म्हणलो लय बरं झालं म्हणलं.
मतदारसंघातून आपल्याला जनतेनं विजय केलं. अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे होते. आता आता कोण मुख्यमंत्री होईल असं आमदार म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो.
विषय असा आहे की आता तुम्ही प्रश्न विचारला मुख्यमंत्री कोण होणार आहे, तर महायुतीचे तिन्ही नेते या ठिकाणी बसून त्याबाबतचा निर्णय ते घेणार आहेत आणि लवकरच आपल्याला तो निर्णय या ठिकाणी कळणार आहे.
विजयाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महायुतीला जो यश प्राप्त झालेला आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील विधानसभेच्या या ठिकाणी निवडणुका लढवल्या गेल्या आणि ज्या पद्धतीनं यश प्राप्त झालं, खरंच महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं जे मोलाचं योगदान आहे ते खरंच जितकं त्यांचं आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी गेली अडीच वर्षामध्ये ते काम केलं, या युती सरकारने काम केलं, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी हे जे तीन नेते आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं अडीच वर्षामध्ये काम केलं त्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं अतिशय भरभरून त्यांच्या पदरामध्ये या ठिकाणी मतदान रूपी दान दिलेलं आहे आणि एवढ्या प्रचंड बहुमताने या ठिकाणी महायुती विजयी झालेली.
महत्वाचा प्रश्न आहे, तुम्ही आमदार साहेब आहात, भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत, महायुतीची दहा वर्ष झालं नांदेड जिल्ह्यात सत्ता आहे, पण आपल्या जिल्ह्याला मंत्रीपद दहा वर्षात मिळालंच नाही. आपले पालकमंत्री कुठला जळगावचा, कुठला मुंबईचा, यावेळेस तरी आपल्या जिल्ह्याला लाल दिवा मिळणार की नाही? भाजपचे चार आमदार आले, शिवसेनेचे तीन आलेले आहेत आणि महायुतीचे दुसरे सहयोगी दोन आलेले आहेत.
बघा, बऱ्याच दिवसांना नांदेडमध्ये या ठिकाणी इतिहास घडलेला आहे. नऊच्या नऊ विधानसभा महायुतीच्या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. त्यासाठी थोड्या दिवसामध्ये तुम्हाला गोड बातमी या ठिकाणी मिळणार आहे आणि निश्चितपणे नांदेडला लाल दिवा यावेळेस पक्का आहे हे निश्चितपणे मी या ठिकाणी सांगतो.
आमदार म्हणून तुमची निवड झाली आणि भोकर भोकर मतदार पहिली भोकर मतदारसंघात आल्या आणि अर्धापूर तालुक्यामध्ये, अर्धापूरमध्ये शहरामध्ये काल एक सोना व्यापाऱ्यांना मारहाण करून.
पहिली भेट पहिली
मी अर्धापूरचे ज्येष्ठ नागरिक कानोडे मामा यांचं निधनाची वार्ता मला या ठिकाणी कळाली आणि त्यांच्या सांत्वन भेटीसाठी मी त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या मुलांना या नगर शहराचे नगराध्यक्ष त्यांना मी भेटून त्यांचं सांत्वन या ठिकाणी केलेलं आहे. सांत्वन भेट म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. तर आता तुम्ही जे प्रश्न विचारला, जो सोनारी सोना चांदीचा जे व्यापारी आहे मॅड, त्यांना ज्या पद्धतीनं या ठिकाणी लुटलं गेलं त्या संदर्भामध्ये आताच मी या भागाचे पी आय त्यांना बोललेलं आहे. आता मी एस पी साहेबांना या विषयामध्ये चर्चा करणार आहे. ज्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये घटना घडत आहेत त्यासाठी पोलिसांनी कुठेतरी सतर्कता घेऊन लोकांना संरक्षण देण्याचं या ठिकाणी काम करावं अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे बी करणार आहे आणि जिल्ह्याचे अधीक्षक यांच्या यांच्याकडे सुद्धा मी ते मागणी करणार आहे. आणि त्यांना भेटलो, त्यांची व्यथा जाणून घेतली. कसं आहे की एक एक रुपया माणूस जमा करून या ठिकाणी व्यवसाय करतो आणि अशा पद्धतीची घटना झाल्याच्या नंतर खरंच त्या कुटुंबावरती फार मोठा घाला आहे. आणि त्यांना मी धीर दिला की निश्चितपणे आम्ही तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दामध्ये त्यांचा मी या ठिकाणी त्याला हिंमत दिली. आणि निश्चितपणे पोलीस प्रशासन अतिशय कटेकोरपणे या ठिकाणी तपास यंत्रणा राबवून जे कोणी या ठिकाणी ज्या पद्धतीनं राबडी केलेली आहे त्यांचा समाचार आणि त्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय पोलीस प्रशासन या ठिकाणी राहणार.